असे यानंतर आपल्या मुलाला घेऊन या घरात यायचं नाही. हा हा तुझा मुलगा आहे ना, मुलगा पहिला व्यक्ती आहे जो माझं घर बघतोय. नाहीतर कुणाची अवकात नाही आजपर्यंत या रघुवीर पाटलाचं घर बघेल.
मालक, आज पोराने हट्ट केला म्हणून मी त्याला घेऊन आलो, पण यानंतर नाही घेऊन येणार मालक.
ठीक आहे, ठीक आहे. मी काय बोलतो आपण?
मालक, मालक एक विचारायचं होतं.
अरे बोल ना, मध्येच का थांबलास? हा, तुझ्या पोरीच्या लग्नासाठी काही पैसे हवे होते का? हा, पैसे हवे होते का?
होय, मी यावर्षी गंगाचं लग्न उरकवून टाकेन मग.
अरे तर मग निसंकोचपणे मागायचं. त्याचं काय आहे काशी, तू या घरचा प्रामाणिक नोकर आणि तुला मदत करणे हे आमचे कर्तव्य आहे. बोल, किती पैसे हवे तुला?
बाबा बाबा याला अजिबात पैसे द्यायचे नाही.
हा?
त्याने गौरीचा अपमान केला, अजिबात याला पैसे द्यायचे नाही.
आभार बेटा, आभार बेटा. अरे चुकीनं झालं असेल, अरे स्वतःहून चूक केलेली नाही आहे आणि तुझी इच्छाच आहे ना, इच्छाच आहे ना, तर ठीक आहे. काशी, पुन्हा गौरीची माफी माग. अरे माफी माग गौरीची.
गौरी मालकीन, माफी असावी, माफी असावी.
असं नाही, कान पकडून माफी माग.
ए अमर, अमर असू दे रे. त्यांनी याआधी माफी मागितली आहे ना, आता नको परत मागायला लावू.
बघितलंस, असे असतात संस्कार.
मालक, आमच्या जवळ हीच वस्तू नाहीये, संस्कार. कदाचित संस्कार जर आमच्या जवळ असते ना तर आम्ही आधीच गौरी मालकींची माफी मागितली असती. माफ करा मालक, चुकून मालकींचं नाव घेतलं.
काशी, तुझी पोरगी जरा जास्तच बोलते. अरे जिभेला आवर घाल म्हणावं. अरे मोठ्या समोर कसं बोलायचं हे शिकव तिला.
माफ करा मालक, मोठ्यांशी बोलण्यापेक्षा मोठ्यांनी लहानांची माफी मागणे हे चांगले संस्कार आहेत, हो ना?
गंगा, तू माझ्या नोकराची पोरगी आहेस आणि त्याच लायकीचा विचार करून वागायचं, कळलं का?
मालक, माझे वडील तुमचे नोकर आहे, तुमच्या पायाखालची ज्योती नाही.
असं तुझ्या वडील माया माझ्या पायाखालचं जुते नाही? हा, माझ्या पायाखालचं जुतं नाही तर ठीक आहे. काशे, माझे जुते आण. अरे जुते आण माझे. अरे पायात बघितलास, तुझा बाप माझा गुलाम आहे, गुलाम. आणि गुलामाने गुलामासारखंच वागायचं असतं, कळलं का?
छकुला, ए ए छकुला, तू बघितलंस ना आमचं घर?
हं? हं.
तुला आवडलं ना?
हं, खूप छान आहे, खूप छान आहे, खूप भलं मोठं आहे. आणि खेळणी पण किती खूप ढेर सारे आहेत का, खूप महागडे महागडे असतील होय ना? हा?
हा, तुझ्याकडे नाही आहेत का?
नाही बाबा, आमच्याकडे कुठले आम्ही एवढे छान छान खेळणी, आम्ही गरीब माणसं आहोत, एवढे महागडे खेळणे नाहीत आमच्याकडे, आणि अशी खेळण्याची सवय पण नाही आम्हाला, नाही आहेत आमच्याकडे.
बरं, तू काही काळजी करू नको, मी येताना तुझ्यासाठी काही खेळणे घेऊन येईन, ठीक आहे?
ह, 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 हो.
हो ना? हा. बाबा, काय झालं? तुम्ही असं सगळे गप्प का?
हा? हा.
काय झालं काय?
काही नाही, काही नाही. दाखवलं छकुल्याला घर?
हो, दाखव.
काय छकुला, कसं वाटलंय आमचं घर?
छान आहे साहेब, हा, खूप भलं मोठं आहे, हा, खूप छान.
हा, छान आहे ना? अरे हो नंदिनी, छकुल्याला आतमध्ये काही खायला प्यायला दिलीस की नाही?
काय? हे बघा, विसरूनच गेले.
विसरली.
घर दाखवण्याच्या चक्करमध्ये त्याला खायला प्यायला विसरून विसरूनच गेले.
बरं हो, जा आतमध्ये जा आणि त्याला काही खाऊ घेऊन दे.
मी आता देते. हा.
हा, अरे हो, काशीचे कपडे फाटले आहेत, हा?
हो हो, आता देते. काय बाबा?
माझे जुने काही कपडे आहेत ना, ते पण घेऊन यायचे.
मालक, मालक, आम्हाला तुम्ही दिलेल्या भिकेची काहीही गरज नाही. आणि हो, उद्यापासून माझे बाबा तुमच्या वाड्यावर कामाला येणार सुद्धा नाही, समजलं?
रंगा, माझ्यापेक्षा तुला जीवनाचा अनुभव कमी आहे. त्याचं काय आहे रंगा, पोटात भुकेची आग पेटली ना तर पाऊल आपोआपच अन्नाच्या दिशेने वळतात, अन्नाच्या दिशेनं. तू थांबलीस का? दे छकुल्या जवळ तो सामान दे.
नाही बाबा, हे खूप स्वाभिमानी लोक आहेत, त्यांना हे सामान देण्याची माझी तरी लायकी नाही.
वाह वाह, आज बघितलं, आज बघितलं, चंदनाच्या झाडाला कितीही विषारी सापाने विळखा घातला ना तरी चंदनाचं झाड विषारी होत नाही. चल छकुला, चल बाबा, बाबा चला,
काय झालं भगवान?
बाबा घ्या, चला बाबा, आपल्याला निघाला. चल, तिकडे काय बघतोस, तिकडे काय बघतोस, चल.